नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार आठशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार पाचशे साठ रुपये पुढील पीक आहे पांढरीतूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण द्रायत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लालहरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये पुढील पीक आहे धने लोकल कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये त्रेव आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा धन्यवाद